चल रे, आज लोकांना जागवू चल रे, गण्या चल रे, मन्या चल रे, आज लोकांना जागवू चल रे.
अरे थांबा थांबा भावांनो, ही टोळी चालली तरी कुठे? कोणाच्या लग्नाला की बर्थडे पार्टीला?
अगं पोरींनो, आज खूप मोठं काम आहे.
लोकांना समजावायचंय, त्यांना काहीच कळत नाही.
काय कळत नाही लोकांना?
त्यांचे हक्क काय, त्यांचे कर्तव्य काय?
हक्क आणि कर्तव्य ही काय भानगड आहे?
अरे काय रे मुलांनो, अरे काय तुमचं ते गाणं, चल रे गण्या चल रे मन्या. अरे कोण झोपलाय आणि कोणाला जागा करायचंय ते तर सांगा.
समोर बोला, हा, समोर बोला.
गण्या चल रे, मन्या चल रे, आज लोकांना जागवू चल रे. गण्या चल रे, मन्या चल रे, चलो.
अरे थांबा थांबा, ही टोळी निघाली तरी कुठे?
अगं मुलींनो, आज आम्हाला सांगायचे त्यांच्या हातातली खरी शक्ती आहे.
शक्ती ती आम्हा मुलींच्या पण हातात आहे का? कशी आली, कधी आली, कुठून आली?
हो, ती शक्ती तुमच्या पण हातात आहे. ती शक्ती म्हणजे, ती शक्ती म्हणजे ज्यात आहे, ज्यात आहे.
ही शक्ती बघायला आम्हाला पण तुमच्या सोबत यायचं आहे. चला ग मुलीनो.
नमस्कार, नमस्कार, नमस्कार. अहो ताई, नमस्कार. अहो दादा, नमस्कार. अहो मास्तर, नमस्कार.
नमस्कार, नमस्कार, नमस्कार. आज कर्मवीर भाऊराव पाटील हायस्कूल व ज्युनियर कॉलेज मोखाडा या शाळेचे आपले 11वीचे विद्यार्थी आपल्यासमोर पथनाट्य सादर करणार आहेत. चला तर मग.
तर आमच्या पथनाट्याचे नाव आहे संविधान. तर आमच्या पथनाट्याचे नाव आहे संविधान.
नमस्कार, नमस्कार, नमस्कार. आज 26 नोव्हेंबर. आज आपल्या संविधानाचा काय आहे मित्रांनो?
नमस्कार. आज आपण ज्या भारतात उभे आहोत, ज्या भारताचा आत्मा आहे. आज आपण ज्या भारतात उभे आहोत, ज्या भारताचा आत्मा आहे.
संविधान हे फक्त एक पुस्तक नाही, आपल्या भारताचं आहे, आपल्या भारताची आहे.
आता ही टोळी निघाली आहे संविधानाची मशाल पेटवायला. चला तर मग जाऊया.
तर चला वळूया आमच्या पहिल्या दृश्याकडे.
अरे गण्या, एवढा ताटून कुठे चालला रे? या तुझ्या हातात काय आहे रे? आपल्या उद्याच्या पेपराची प्रश्नपत्रिका काय रे?
अरे प्रश्नपत्रिका नाही तर उत्तरपत्रिका आहे.
आपली देशाची का आपली रे? मी तर घाबरलोच, बोलतो मी.
अरे बावळटा, इकडे ये. अरे आपल्या देशाच्या प्रश्नाची उत्तरपत्रिका आहे.
देशाची ना, आपली तर नाही ना? मी तर घाबरलो.
बघू बघू बघू, काय आहे ते? कसला गाईड आहे की काय आहे?
माईक मध्ये बोला.
बापरे, केवढं जड आहे ते. कोणाचा मेंदू आहे की काय आहे?
हो, तुझा नाही पण देशाचा आहे.
बघू बघू, माझा गृहपाठ तर मी याच्यातूनच करेल आता.
अरे येड्या, तुझा गृहपाठ तुलाच पूर्ण करायला लागेल.
अरे पण त्यात आहे तरी काय?
आपले हक्क आणि कर्तव्य.
हे ते काय असतं?
चला तर दाखवतो.
चला. तर चला वळूया आमच्या दुसऱ्या दृश्याकडे. हा, ठीक आहे.
चला ना मित्रांनो, आपल्या आज फायनलची टीम आहे ना, चला चला जाऊया.
तर चला, आज आमची फायनलची मॅच आहे. गण्या बॅटिंग साठी रेडी आहे. मनाने बॉल हातात घेतलेला आहे. तर चला, मन्या बॉलिंग करतोय. ए मूव, ए गण्याने शॉट मारे, कॅच का नाही सोडला?
अरे थांबा थांबा, तुम्हाला खेळता तरी येतं का? आम्हा मुलींना तरी घ्या. अरे कोण बोलतं मुलींना खेळता नाही येत? क्रिकेटचा शोध काय तुझ्या पप्पांनी लावून ठेवलेला आहे का?
थांबा थांबा थांबा, आधी नियम तर ऐकून घ्या. अरे थांबा थांबा थांबा, आधी नियम तर ऐकून घ्या. भारतीय संविधान कलम 14 हे स्पष्ट सांगते की सर्व नागरिक कायद्यासमोर एक समान. कोणी कोणत्याही धर्माचा असो किंवा जातीचा, उंच असो किंवा बुटका असो, रंग त्याचा काळा असो किंवा गोरा असो, त्या आधारावर तुम्ही त्यांच्यासोबत भेदभाव करू शकत नाही.
हे कुठे लिहिलंय?
अरे भावा, आपल्या संविधानात. ए चल बॅट दे.
चला तर मित्रांनो, आज मुलींची फायनलची मॅच आहे. रिया उतरली आहे बॅटिंग करायला, प्रिया बॉलिंग करायला आहे. चला तर बघूया. ए, सिक्स मारला रे.
अरे भावा, विसरलोस का? वर्ल्ड कप कोणी जिंकला?
सॉरी सॉरी ताईंनो बाईंनो, माफ करा आम्हाला. तुम्ही पण आमच्या टीम मध्ये या आणि आम्हाला जिंकून द्या.
भेदभावाचं कुंपण तोडू चल रे, गण्या चल रे, मण्या चल रे, संविधानाचा दीप लावू चल रे, समानतेचा संदेश देऊ चल रे. तिसरा ऐकलात का मित्रांनो, संविधानाने आपल्याला कोणता हक्क दिलाय? संविधानाने आपल्याला कोणता हक्क दिलाय? तर वळूया आमच्या तिसऱ्या दृश्याकडे.
काय ग गण्या कुठे गेलाय?
अहो तो शाळेला गेला, येईल आता थोड्या वेळाने.
शाळा शिकून तो काय मोठा साहेब होणार आहे का?
आणि झाला बिला तर साहेब.
पैसे काय झाडाला लागतात का त्याला शाळा शिकवायला? आपल्या का पैसे नाहीत का काही नाही?
बाबा बाबा, मी शाळेतून आलो. आई मला भाकर दे.
हा काय काय खादाड खादाड मी राब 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 शेतात राबतोय आणि तू खुशाल शाळेत जातो. हिला नाही का तुला भाकरी करता लावताय?
अहो तिचं शिकण्याचं वय आहे, भाकरी करण्याचं वय आहे का तिचं?
ती काय मोठी साहेब होणार आहे का शाळा शिकून? पैसे काय झाडाला लागतात का?
आणि झाली बिली तर साहेबीन.
हिला हे आलाय ना.
अरे थांबा थांबा, बघितलं का मित्रांनो, हे दोनच मुलं नाही तर असे आपल्या भारतात हजारो मुलं आहेत ज्यांना त्यांच्या शिक्षणापासून वंचित ठेवलं जाते. संविधानातील कलम 21 अ हे स्पष्ट सांगते की 6 ते 14 वयोगटातील सर्व मुलांना मोफत व सक्तीचे शिक्षण देणे. हे फक्त कलम नाही तर आपल्या संविधानाने दिलेला मूलभूत अधिकार आहे. बाळा, तू गरीब आहेस म्हणून तू शिकणार नाही असं नाही. शिक्षण हा तुझा जन्मसिद्ध अधिकार आहे. तुला कोणीही तुझ्या शिक्षणापासून वंचित ठेवू शकत नाही. बाळा तू शिक, तुला कोण शिकू देत नाही मी बघते. भारतीय संविधान कलम 21 शिक्षणाचा हक्क. चला तर मग.
तर चला वळूया आमच्या चौथ्या दृश्याकडे.
बसा रे बसा, इकडे बसा.
अरे काय ते मोरे मॅडमने आपल्या ग्रुपमध्ये याला दिलंय.
अरे ते मॅडमने आपल्याला पर्यावरणाची ऍक्टिव्हिटी दिली, ती केली पाहिजे रे.
जाऊ द्या रे, बसा आपल्या इथं गपचूप टाइमपास करत.
अरे पण आपले काम नाही केलं तर आपल्याला मॅडम ओरडतील.
मी काहीतरी बोलू का? अरे माझं ऐकून तर घ्या. अरे ऐका तर. अरे एक बार ऐकून तर घ्या. आपल्याला ऍक्टिव्हिटी दिली, चला आपण शाळा स्वच्छ करूया.
अरे नको रे, मस्त आंघोळ बिंघोळ करून आलोय, साबण बिबण सेंट बिंट मारून, आणि तू खराब व्हायला बोलतो.
अरे पण आपल्याला मॅडम ओरडतील ना.
तुला कोणी बोलायला सांगितले रे? बोलूच नको ना तू.
अरे थांबा थांबा, तुम्ही असं का म्हणताय त्याला? तुम्हाला माहित नाही, भारतीय संविधान कलम 19 स्पष्टपणे सांगतो का प्रत्येक भारतीय नागरिकाला बोलण्याचा, आपले मत मांडण्याचा व लिहिण्याचा स्वतंत्र अधिकार दिलाय. आणि कोणताही धर्म, जात, पंथ असो, आपण त्यासोबत त्या उद्देशाने त्याच्यासोबत भेदभाव करू शकत नाही.
हे लिहिलं तरी कुठे?
भाऊ, हे आपले संविधानात लिहिलंय आणि तुम्ही असं भेदभाव केला तर कायद्याने तुम्हाला शिक्षा होऊ शकते.
चला तर भावांनो, मग शाळा स्वच्छ करूया आपण.
बघितलं मित्रांनो, संविधानाने आपल्याला कोणता हक्क दिला आहे? कोणता हक्क दिला आहे? संविधान कलम 19, बिंदास विचार मांडू.
बिंदास विचार मांडू. चला तर मग. तर चला वळूया आमच्या पाचव्या दृश्याकडे.
नमस्कार सर, हे माझे कागदपत्र घ्या. मी 3 महिने अगोदरपासून लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरते, पण माझ्या अकाउंटला पैसेच येत नाही.
अहो मॅडम, यामध्ये कागदपत्रे कमी आहेत.
अहो, तुम्ही मला नीट उत्तरच देत नाही. मी आतापर्यंत माझे 4-5 फेऱ्या झाले, असं काय तुम्ही करता?
हो मॅडम, ओरडू नका इथे, आमची पण रेप्युटेशन आहे.
तुमची काय नाही रेप्युटेशन, इज्जत काहीच नाही तुमचे. तुम्ही असाच लोकांचे पैसे खाता.
हो मॅडम, हळू बोला, आमचा स्टाफ भरपूर आले.
बघू दे त्यांना पण, कळू दे तुम्ही कसं पैसे खाता.
हो मॅडम, भाजी मार्केट नाही इथे ओरडायला.
अरे थांबा थांबा, लक्षात घ्या. भारतीय संविधान कलम 32 सांगतो की मूलभूत हक्क.